शिवसेना भाजपमध्ये जागा वाटपाच्या कुठल्याही प्रकारच्या बैठका झालेल्या नाहीत. राम मंदिर आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती आकस्मिक निर्णय भाजप सरकारनं घेतला तर युतीच्या संदर्भात शिवसेना विचार करेल. राज ठाकरे यांनी मातोश्रीवरती लग्नाची पत्रिका दिली, हा दोन कुटुंबातील जिव्हाळा आहे. राज ठाकरे यांनी शिवसेना सोडून जाणं त्यावेळी केलेली चूक होती. याविषयी मनोहर जोशी यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
शिवसेना नेते मनोहर जोशी आमच्याबरोबर आहेत. शिवसेना आणि भाजपचा युतीचा फॉर्म्युला कुठे अंतिम टप्प्यात आहे अशा पद्धतीचं बोललं जात आहे. सर, खरोखर फॉर्म्युला बनतोय, शिवसेना आणि भाजपचा युती होते?
नाही, लोकांमध्ये जी हवा आहे ती एका गोष्टीवरून त्यांचा राग आहे की वारंवार प्रयत्न करूनही भाजपनी या प्रश्नावर, राम मंदिराच्या प्रश्नावर काही कृती केली नाही. सरकार त्यांचं आहे, सरकार असताना कार्य त्यांनी जर हा प्रश्न हातात घेतला तर तो सुटू शकतो आणि म्हणून शिवसेना नाराज आहे.
मग हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र येऊ शकतात, राम मंदिरच्या प्रश्नावर सुटला तर येऊ शकतात?
हो, केव्हाही येऊ शकतात, मला खात्री आहे ती. पण स्पष्ट घोषणा, त्याच्या अनुषंगून कृती या दोन गोष्टी आवश्यक आहेत.
सर, एकीकडे राज ठाकरे काल मातोश्रीवर येऊन गेले, पत्रिका दिली, कुठेतरी राज ठाकरे टाळी देण्याचा प्रयत्न करतायत शिवसेनेला, उद्धव ठाकरेंना त्या पद्धतीचा कुठेतरी हात देण्याचा प्रयत्न करतायत. काय वाटतं, राज आणि उद्धव यांनी एकत्र यावं?
नाही, ही पूर्व घटना ही दोन जवळच्या नातेवाईकांची असावी तशी आहे, त्याला राजकीय स्वरूप देणं योग्य नाही. पण कोणी देत असतीलच तर मी स्पष्ट सांगतो की राज येण्याची घटना ती त्याला महत्त्व न देता सुद्धा पक्ष मोठा व्हावा, पक्ष अधिक कार्यक्षम व्हावा यासाठी आपसातले मतभेद मिटवणं हे केव्हाही आवश्यक असतं, पण पक्षाचा तो निर्णय नाही.
सर, राज आणि उद्धव यांनी एकत्र यायला पाहिजे?
मला केवळ दोघंच नाही तर महाराष्ट्रातला प्रत्येक मराठी माणूस पत्रकार धरून हा शिवसेना
राजबद्दल काय म्हणाल?
शिवसेना नाही, त्यांनी जायलाच नको होतं असं माझं मत आहे. मतभेद होतात, काही वेळा चर्चा होतात, पण राग मनात ठेवून वेगळा पक्ष काढणं हे मला योग्य वाटत नाही.
मग राज ठाकरेंची ही पाऊल पडतंय, ज्या पद्धतीने मातोश्रीवर येत आहेत, भेटतायत, हे ते राजकीय कुठेतरी गणित आहे?
नाही, नाही, मला नाही वाटत. मला खात्री वाटते की तसं राजकीय गणित नसावं. माझे संबंध दोघांजवळही आहेत, म्हणून मी सांगतोय की राजकीय गोष्ट घडवायची असेल तर.
राजकीय गणित वेगळी आहेत, पण नातेसंबंध जे आहेत ते घट्ट आहेत. त्यामुळे राज आणि उद्धव यांनी एकत्र येणं ही गरजेचं आहे, अशा पद्धतीचं मनोहर जोशी आपली भावना व्यक्त करतात. व्हिडिओ जर्नलिस्ट शाहीनसह हेमंत विजय, TV9 Marathi, Mumbai.